चाल, हे असं कसं होऊन राहिलं? जमून नाही राहिलं बसणं. कोणता कमोटचा संडास आहे, कमोटचा संडास येऊन राहिली, बसताना येऊन राहिलं. हा गड्डा इथं आहे बापा, हा गड्डा आहे काय काय माहीत. चल शांताराम, पै बैरस शेजाऱ्याच्या घरी जाऊ. हे काही आपल्याला जमत नाही कमोट आणि ममोट. धोतर भरते की काय माहिती. शांताराम भाऊ जाऊन फोका अंदरच. शांताराम भाऊ कुठे गेले आता? माहिती काय वाश येऊन राहिला तिचा. शांताराम भाऊ तर संडासात आले ते, तिथं नाही येत. पाणी टाकलं काय काय माहीत, केवढा गंदा वास येऊन राहिला. शांताबाई कुठे गेली हो शांता? काय करा माय, दोघं नवरा बायको गप्पा आले काय? अ शांताबाई, बबिता आता सापडली घरी. काय झालं हो? कोण घरीच आहो मी, तुम्हीच तर घरी नव्हते दिवसभर यायचे. बबिता चार चक्रा केल्या, चार चक्रा, घरीच नव्हती तू. मी कुठं गेलती कुठं गेलती? हा आली मला आठवण, शांताबाईच्या घरी गेली होती मी. मला वाटलंच तरी कुठे ना कुठे गेली तू. पिंकीची बाबा मला काय वाटते माहित आहे, मी मोबाईल तिथं तुम्ही मले खिशात काय, हातात काय, झोपीत काय, सगळ्या जागी जवळच ठेवलं असतं, आहे की नाही? हो बबिता, बरोबर आहे. कधी कधी मला असंच वाटते, मोबाईल असती मी तर नवऱ्याच्या संग संग हिंडली असती. बबिता ते म्हणणं एकदम बरोबर आहे. मोबाईल जर असती ना तू माझ्यासोबत सोबत हिंडली असती आणि माझा एक फायदा झाला असता. मोबाईल खराब झाला असता, मी बदलून नाही टाकला असता लवकरच. हा तुम्ही दुसरी बायको केली असती काय मग? बबिता मोबाईल घेतला असता दुसरा. तूच तर म्हणतो मी मोबाईल असते तर मग मोबाईल बदला नाही लागत काय? मला नवीन नवीन मोबाईल भेटला असता मस्त. थांबा थांबा पिंकीजी बाबा थांबा, दाखवतो तुम्हाला दुसरा मोबाईल, दुसरी बायको बदलो ना, थांबा. चला, शांताबाई कुठे गेली काही समजलंच नाही मला. मी जाऊन पाहतो. ऐका घरी बबिता. काय झालं हो शेवंत मावशी? घरीच तर मी झोळी पाण्याचं माय कुठे साथ जातो.
हुका आला इकून तिकून पाणी येते वक्तावर, बरोबर बाया निघतील त्या टायमाला पाणी येते. अन झालं मग दिवसभराचा धिंगाणा झाला. हाव ना माय बाई, सांग काय करतो आता. पाण्यानं बी रात्रानं मराव, दिवसानंच मरते पाणी बी. मजुऱ्या होत्या माय बाई गोरगरिबाईच्या. थांब शेवंत मावशी, संध्याकाळी मी पाण्याला फोन करतो. हा त्याला सांगून देतो, बापा रे शेवंत मावशीची मजुरी होते जो, पाणी संध्याकाळी येतो उद्याचे दिवस, मग आला तर चलते. हा असं करतो शेवंता मावशी. ते जाऊ दे बरं, मला वाटीभर साखर दे बबिता तुझ्या घरची, माय सुनीचा कनी भाऊ आला. बरं शेवंता मावशी, साखरा मागायले कोणी भाऊ येते, कोणी चुलत भाऊ येते, कोणी मावसा येते, माझ्याच घर दिसते काय तुले साखरा मागायसाठी? जाऊ दे आजचे दिवस नाही, उद्यापासून मागू नको. काय करता आता, तू सती जवळपास गोष्ट मी दोन गोष्टी तुला चांगल्या घुलवल्या की तू तयार होतं काही बी द्यासाठी, म्हणून तर बबिता मी त्या घरी येतो. हे काही सांगू तुला मी? काय होय हो शांताबाई, कुठे गेलती तू? माय शांती तर मला गंगूबाईच्या दारात दिसली का हो शांती? हो ना शेवंता मावशी, काम होतं मला गटाचं, बोलले तिच्यासोबत दोन शब्द. शेवंता मावशी घे बरं लवकर. बबिता तुला काय सांगितलं माय, तू यादाच कमजोर झाली बाई, आता आमच्या वयाची होशील तर माय बाई काय होईन तुझ्या केस पांढरे झाल्यावर. बरं झालं केस कावे कावे शहरात. काय सांगितलं तू आम्हाला? माय माझे तुला मी वाटीभर साखर सांगितली ना, माझ्या सुनीचा भाऊ आला तर तू बेसन घेऊन आली. सांग काय करतं, अंध म्हणते वाचते काय आणि बैर म्हणते नाचते काय, अशी गोष्ट झाली माय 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 बबिता तुझी. आण आता दे भजेच काढतो गरम गरम पाण्या पावसाळ्याचे. शेवंत मावशी आम्ही येतो ना मग भजे खायला दोघी जणी. चल ना माय बाई, मी काय शांत तुला नाही म्हणतो काय, चल बबिताला बी देतो प्लेटभर. आणि दे माय बबिता बेसन धरतो, साखरे घेऊन ये एक वाटी. माय बाई का हो शेवंता मावशी, माझ्या घरचं बेसन नव्हतं, मला प्लेटभर भजी देतो म्हणतो आणि साखरे बी दे म्हणतो अजून, आणि शांताबाई काहीच मागत नाही. माय बाई म्हणजे मला काय तुम्ही निरा हलक्या डोक्याची समजता काय हो दोघीचे दोघी जणी? शांताबाई पाहि नाही शेवंता मावशी उठली पडली की माझ्या घरी साखरा मागायला येते, बेसन मागायला येते, लसण मागायला येते. माझ्या घरी काही नवऱ्यानं काय लावून ठेवलं काय व? आणते बेसन, साखरा बी नाही माझ्या घरी. आणते शेवंता मावशी, आजपासून माझ्या घरी काहीच मागायला यायचं नाही. सरक सरक शांती सरक. बबिता आता देते काय ते सांगतो मला तू दिल्यावर.
हा हाय व शांताबाई देते काय? तिनं फक्त देऊ नको म्हणा. संध्याकाळपासून आम्ही नवरा बायको तिच्या घरी रोज जेवण करायले, त्याच घरी जेवतो आणि त्याच घरी झोपतो. कसं मग बेसन देत नाही तर अशी आहो मग मी. चला मंडळी, पाहिलं ना मग कशी आहात शेजारनी. चला मग आपण शेवंता मावशीच्या घरून गरम गरम भजे खाऊन येऊ. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, शेअर पण नक्की करा बरं. चला मग बबिताले जाऊ द्या, आपणच जाऊ.